Audio Jungle.
नमस्कार, मी विष्णू बुरे. तर आपण आहोत आता नेरूळ सेक्टर सहामध्ये. तर आपण बघू शकतो, आपण हजारो नागरिक अ, रोज एम I D सीमध्ये किंवा ऑफिसमध्ये ये जा करतात. तो मेन रोल आहे तो रिक्षावाल्यांचा, कारण आजकाल रिक्षावाल्यांना कुणीही शिवीगाळ करतं, त्यांना बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. पण अशातच काही सर्वच रिक्षावाले सारखे नसतात. पण आता काही दिवसापूर्वी आपल्यासोबत काही रिक्षाचालक आहेत, त्यांच्या रिक्षामध्ये जे प्रवासी असतात ते कुठेतरी त्यांना घाई असते किंवा प्रवासी कधी मोबाईल सोडतात, कधी बॅग सोडतात. त्या बॅगेमध्ये आपल्याला काय असतं ते माहिती नसते. कधी सोनं असते किंवा पैसे असतात, रोख रक्कम असते, महत्त्वाचे पेपर असतात. तर अशातच एक आपल्यासोबत रिक्षावाले, काय नाव तुमचं? नाव?
प्रवीण प्रवीण रणखांब.
तर आता प्रवीण साहेब आहेत आपले, ते रिक्षाचालक आहेत, स्वतः स्वतः रिक्षा चालवतात. सर, काय घडलं, घटना घडली होती, कधी घडली होती आणि काय प्रकार होता तुमच्या रिक्षामध्ये, कुठली बॅग होती ती?
महिला बसलेले, तीन चार महिला बसलेले होते रात्री दहा वाजता आणि अकरा वाजता माझ्या न- लक्षामध्ये आलं पाठीमागे बॅग आहे.
हम्म.
मग सरांना, आमले सरांना मी फोन केला, सर असं असं आहे, काय करायचं? तर सर म्हटले तुम्ही कुठे आहात? मी बोललो मी सानपाड्याला आहे. तर सर बोलले मग ते बाजूला पोलीस स्टेशन आहे, तिथे तुम्ही द्या, जमा करा. मग गेलो तिथे, मग तिथे साहेब होते, साहेबांना भेटलो, सिनियर साहेबांना भेटलो, त्यांच्या ताब्यात ती बॅग दिली.
नक्की त्या बॅगेमध्ये काय होतं सर?
महत्त्वाचे कागदपत्र होती, बँकेचे पासबुक वगैरे सगळं काही होतं, बरंच काही होतं.
हम्म. तर शेवटचा प्रश्न, असे हजारो रिक्षाचालक आहेत आणि ते कधी कुठेतरी सारखे नसतात, पण एका रिक्षाचालकाने जर चूक केली तर ते सगळ्या रिक्षावाल्यांना ब- तर त्यांना काय मेसेज द्याल?
हो हो हो.
जसं तुम्ही आता काम प्रामाणिकपणे केलं तर दुसऱ्या रिक्षावाल्यांना काय मेसेज द्याल?
रिक्षावाले प्रामाणिकच असतात, परंतु माणसाचा रिक्षावाल्याकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे.
नाही, काही रिक्षावाले घाबरतात की हम पोलीस के पास जाएंगे, पोलिसाकडे गेलं तर.
हो, याच्या अगोदर आम्ही घाबरत होतो, आम्हालाही सापडायचं, पण आम्ही घाबरायचो, काय करायचं पोलीस स्टेशनमध्ये गेलं म्हणजे आमची चौकशी, मग ते पोलीस म्हटलं की भीती वाटते.
हां, पण काय तुम्हाला काय अनुभव आला पोलिसांचा?
पण आता अनुभव छान आलेला आहे की असे कार्य सर्वांनी करावं.
पोलीसही स सपोर्ट करतात.
पोलीस फार सपोर्ट करतायत, सहकार्य चांगले करतायत. आपण हे असं सर्व रिक्षावाल्यांनी हे करावं. एखाद्या रिक्षावाल्याकडे सामान सापडले की ते पोलीस स्टेशनमध्ये जवळच्या जमा करावं.
ओके. नाही, आंबले साहेबासारखं तुम्हाला जर मान प्रामाणिक माणूस भेटलाय आणि सर्वसामान्यांच्या आवाज उठवून काय सांगाल त्यांच्या?
हो, आमले साहेबसारखे प्रामाणिक माणूस मी पाहिले नाही.
फार प्रामाणिक आहेत ते.
ओके, धन्यवाद. तर आपल्यासोबत अजून काही रिक्षावाले आहेत. अ, सर, तुमचा पहिला परिचय द्या आणि काय घटना घडली होती, नक्की काय होतं बॅगेमध्ये?
माझं नाव प्रकाश नाईक, मी सेक्टर सहा दहामध्ये राहतो नेरूळला.
तिकडे. हं,
तर काल मी सिवूडला भाडं घेऊन चाललो होतो, तर माझ्याकडे एक लेडीज बसली पेट्रोल पंपाच्या तिथून.
हं.
ती बसले आणि ग्रँड सेंटरला नेऊन सोडले. तर त्यांची बॅग होती, त्यांची बॅग आमच्या रिक्षामध्ये नव्हती, म्हणजे खाली ठेवली, ते माझ्या सीटवर नव्हती किंवा डिकीमध्ये नव्हती, कारण ती मला दिसायचा काही संबंध आलाच नव्हता.
ओके.
नंतर मी तिथून भाडं सोडलं आणि मी आपला स्टँडला गाडी लावली. स्टँडला गाडी लावल्यानंतर मी पुढं आलो सेक्टर वीसला. तिथं तो एक आपला रिक्षावाला होता, तो मला बोलला, अहो तुमच्या गाडीमध्ये बॅग आहे. तर मी बघितलं तर बघितलं त्याच्यात बॉक्स होता. तर मी काय बॉक्स फोडला नाही, पण त्याच्यामध्ये असे कागद वगैरे होते. तर एकदम मला बोलला फेकून द्या, पण मी बोललो नको, ज्याची आहे त्याला आपण आल्यानंतर देऊ. तर मी खोलून बघितलं, त्याच्यात ती आपली खोबडी लावतो ना आपण दाताची, ती होती.
हं,
ती होती तर मी गाठ मारून तशी डिक्कीत ठेवली. कमीत कमी एक वाजताचं टायमिंग होतं. मी भाडी बिडी मारली पाच सहा, दीड वाजता जो पावणे दोनला जेवायला गेलो, बॅग गाडीतच होती माझ्या. त्याच्यानंतर मग मी आपली परत गाडी काढली, तीन वाजता काढली आणि मी धंद्याला लागलो. धंद्याला लागल्यानंतर मला सेक्टर एकोणीसचं भाडं भेटलं. तिकडून मला येणारे पोलीस चौकीवरून फोन आला.
हं.
तुमचं मला विचारलं तुमचं नाव, मी बोललो माझं नाव प्रकाश नाईक. तर ते तुमच्या तुमच्या नावाची कंप्लेंट आहे. मी बोललो का कंप्लेंट आहे? तर ते तुमच्या गाडीत बॅग सापडली, बॅग राहिलेली आहे एका लेडीजची, तिने कंप्लेंट केली. मी बोललो ठीक आहे, आहे बाईक माझ्याकडं, कुठं यायचं तेवढं सांगा. तर ते येणार चौकीला या. मी येणार पोलीस चौकीला गेलो, ती महिला पण तिथेच होती लेडीज. तिला तिथे ती पण बघितल्यानंतर खुश झाली जरा, म्हणजे रिक्षावाल्याने काहीतरी घेऊन आलं आपलं.
चांगलं, हां.
तर गे ती साहेबांच्या ताब्यात दिली मी. त्यांच्या दिल्यानंतर त्याही त्या लेडीजला आतमध्ये आपले पी एस आय तेही आतमध्ये तिला बोलवली, तिला दाखवलं. मी बोललो बघा तुमचं आहे ते सर्व बघून घ्या. आणि ती महिला आपल्याकडली नव्हती, अरुणाचल प्रदेशची होती आणि सत्तर हजाराची ती कोवळी होती, ती ती दाताची होती ती.
अच्छा. नाही, आता तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये गेलात तर पोलिसांनी कसा सहयोग केला तुम्हाला?
नाही, काल मी एवढे दिवस मी बघितलं नाही, पण काल पोलीस स्टेशनला बोलवलं, बोलणं बोलणं सगळं मस्त वाटलं. म्हणजे असं रिक्षावाला अजून म्हणजे आता समजा माझ्याकडून काय असं झालं राहिलं तर मला फोन तर मी लगेच धावत जाऊ शकतो, कारण आता भीती वाटत नाही. आता सहकार्य सगळ्या गोष्टीकडून चांगलं आहे.
नाही, पोलीस प्रशासनाकडून तुमचा दोघांचाही सत्कार करण्यात आला, तर काय सांगाल पोलिसाबद्दल दोन शब्द?
नाही, गेल्यानंतर सराही आमचे फोटो वगैरे काढले, काही नाही, एकदम व्यवस्थित असंच सहकार्य करा. मी बोला सर आम्हाला काय करायचं कुठली गोष्ट ठेवून, आम्हाला ते आहे त्याचं त्याला द्यावं, ते त्यांनी फक्त न्यावं एवढंच आहे.
ओके, धन्यवाद. तर बघू शकता या दोन्ही रिक्षावाले खूप प्रामाणिकपणे त्यांनी बॅगा ज्या होत्या त्यांच्या त्या बॅगेमध्ये चेकिंग न करता कुठले पेपर आहेत, दागिने आहेत न चेक करता पोलिसाच्या त्यांनी ताब्यात दिली आणि पोलिसांनी यांचं कौतुक करून अ, सत्कार पण केला.
सत्कार सत्कार पण केला.
तर माझी सर्व रिक्षा चालकांना किंवा नागरिकांना पण विनंती आहे की रिक्षावाल्याकडे आपला दृष्टिकोन थोडा बघण्याचा थोडा बदला. आपण त्यांना शिवीगाळ करतो, पण सर्वच रिक्षावाले सारखे नसतात, कुठेतरी प्रामाणिक पण असतात. तर माझी जे पॅसेंजर आहेत ते प्रवास करतात, शक्यतोवर तर तुम्ही ऑनलाईन करा. आता ऑनलाईन सिस्टम पण चालू झालेली आहे. ऑनलाईन नसेल कोणाकडे तर कोणाला येत नसेल तर रिक्षात बसण्याआधी त्या रिक्षा नंबरचा फोटो काढा आणि त्या ड्रायव्हरचा शक्यतो असेल नंबर घ्या. कारण त्याच्यामध्ये जर बॅग विसरली, आपले आपण प्रवास करतो कुठंतरी ते रिक्षात न पडता आपली बाहेर पडते तर आपण जो इंजाम लावतो, जो रिक्षावाल्यावर आपण दोष देतो की रिक्षातच माझी बॅग विसरलेली आहे, पण रिक्षात नसेल विसरली तर त्या रिक्षावाल्यांना एवढा त्रास होतो, कारण त्याचं पूर्ण कुटुंब उद्ध्वस्त होऊ शकते आपल्या एका चुकीमुळं. तर कृपया करून त्या रिक्षामध्ये बसण्याआधी त्या ड्रायव्हरचा नंबर घ्या आणि त्या रिक्षाचा नंबर प्लेटचा नंबर काढा. शक्यतो तुमची जर विसरली असेल रिक्षावाला तर तुम्हाला कॉन्टॅक्ट करेल किंवा तुम्ही त्या रिक्षावाल्याला कॉन्टॅक्ट कराल, म्हणजे धावपळी करायची गरज नाही. तर माझी एकच विनंती आहे सर्वांना, रिक्षा चालकांना, तुमची बॅग जर कोणा पॅसेंजरची विसरली असेल तुम्ही बिनधास्तपणे जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये तुम्ही जाऊ शकता. पोलीस तुम्हाला सहयोग करतील. इमानदारीचं काम केलं तुम्हाला कुठे त्रास होणार नाही, याची दक्षता नवी मुंबई पोलीस पण चांगल्या रीतीने करते. आणि या दोघांचा सत्कार झाला, त्यांनी पोलीस प्रशासनाचे पण धन्यवाद मानले. तर आपल्यासोबत आहेत दिलीप किसनराव आमले, आपला माणूस म्हणून यांची नवी मुंबईमध्ये ओळख आहे. किसन आमले बोललं तर डायरेक्ट आपला माणूस म्हणून यांची ओळख आहे, कोणाही विचारलं तरी यांची आपला माणूस म्हणून नवी मुंबईत ओळख आहे. सर, काय सांगाल या दोन्ही रिक्षा चालकांनी जो प्रामाणिकपणा दाखवला आहे त्याबद्दल काय सांगाल?
प्रथम दोघांचे मी आभार मानतो आणि हे दोघेच नाही तर मला वाटते शेकडो रिक्षाचालक आपल्या शिववाहतूक सेना व नवी मुंबई रिक्षाचालक मालक सेवाभावी संस्थेमध्ये मी गेल्या जवळजवळ वीस वर्षापासून अध्यक्षपदावरती काम करतो. त्यावेळेस आमच्या इथे या ठिकाणी ताजने बसलेत, आमचे कासेकर साहेब, अशा अनेक रिक्षाचालक. आता मी जर नाव घेतले तर शंभर एक लोकांची नावं आहे, जवळजवळ तीस एक महिला आहेत. काही काहींनी तर पाच पाच लाखाचं सोनं परत दिलेलं आहे. मी त्यांना नेहमी प्रत्येक स्टँडवरती जाऊन सांगत असतो, गोवा मा गोवा मावा गुटखा खाऊ नका, दारू पिऊ नका, हे सर्वप्रथम आपलं वैशिष्ट्य आहे. त्याचबरोबर आपण कसं राहायचं, आपण बसताना रिक्षात ज्यावेळेस पॅसेंजर येतात आपलं वरचं बटनसुद्धा लावलं असलं पाहिजे, आपले केससुद्धा चांगली पाहिजे, आपले नखं बरोबर पाहिजे. कारण ज्यावेळेस बाहेरून पॅसेंजर येतं त्याचं या ठिकाणचा माणूस म्हणजे नातेवाईक किती लाखो करोडपती जरी असला तर सर्वात प्रथम तो रिक्षाचालकालाच भेटतो.
बरं.
आणि रिक्षाचालक जर बरोबर भेटला तर त्याचा इकडला प्रवास किंवा कुठल्या घरी जायचं सुखकर होतं, हे नेहमी सांगत असतो. त्याचंच प्रत्यक्ष आता आम्हाला फळ भेटत चाललं आहे. आता वाटतं ह्या महिन्यामध्ये जवळजवळ सहा रिक्षाचालकांनी काही लाख रुपयाच्या मौल्यवान वस्तू दिल्या. आणि आज सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमचे नेते माननीय विजयजी नाटासाहेब यांच्या शुभ हस्ते नऊ रिक्षाचालकांचा प्रामाणिक आदर्श रिक्षाचालकांचा सन्मान करण्यात आला.
नाही, आता एक शेवटचा प्रश्न विचारतोय. आता मौल्यवान वस्तू कधीतरी सुटतात पॅसेंजरच्या चुकीमुळे किंवा त्यांना घाई असते, पण खूप रिक्षाचालक असे आहेत की पोलीस स्टेशनमध्ये जाण्यासाठी घाबरतात, तर त्यांना काय मेसेज द्याल? पोलीसवाले कशा पद्धतीने सपोर्ट करतात?
रिक्षाचालक पोलीस स्टेशनला जायला घाबरत होते, आता रिक्षाचालक पोलीस स्टेशनला जायला घाबरत नाही. कारण आम्ही नेहमीच पंधरा दिवसांनी महिन्यांनी रिक्षाचालक आणि पोलीस, आर टी ओ, स्थानिक पोलीस, वाहतूक विभाग यांच्याबरोबर प्रत्येक स्टँडचं संगनमत आणि संवाद घडवून आणतो. हे रिक्षाचालक हे पोलीस, पहिलं पोलीस दिसलं तर आम्ही पण घाबरायचो. मीच पण स्वतः एक रिक्षाचालक आहे. आम्ही जर हवालदार दिसले आम्हाला, ट्रॅफिक हवालदार, आम्ही लांब पळून जायचं. पण आजच ते साहेब जर आम्ही त्यांना पाणी देतो. आमचे बरेच रिक्षाचालक असे का त्यांच्याकडं वैद्यकीय किट असतं. जर कुणालाही रस्त्यावरती अपघात झाला तर त्या ठिकाणी त्यांचा नातेवाईक येईल किंवा पोलीस गाडी, त्याच्या अगोदर ते किटचा ते वापर करतात आणि जर रक्तस्राव होत असेल तो बंद करतात.
बरोबर.
असं बरेच रिक्षाचालकांना आमची वेगवेगळे प्रशिक्षण दिले आहे. आम्ही रिक्षाचालकांना हेच सांगतो, आपलं जर चुकीनं कोणाच्या रिक्षामध्ये पॅसेंजरचं जर काही सामान राहिलं असेल तर ते सर्वात प्रथम युनियनच्या कार्यालयाला कळवा, त्यानंतर पोलीस स्टेशनला कळवा. आपल्याला कुठल्याही प्रकारची अडचण तर आम्ही सदैव त्यांच्या पाठीशी, कारण आमच्या पाठीमागं माननीय विजयजी नाहटा साहेब आहे, म्हणून आम्ही हे बिनधास्त करू शकतो. आणि आत्ताचा जो सध्याचा जो अनुभव आहे, पोलीस प्रशासनाच्या वतीने रिक्षाचालकांना भरपूर असं सहकार्य आहे. मी खरं तर त्यांचा आभार मानतो.
ओके, धन्यवाद.